नमस्कार मराठा बांधवांनो, तर आजचा व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा की जरांगे पाटलांनी सांगितलेला आहे की जे आरक्षण विरोधी लोक आहेत, जे आपल्या आरक्षणाला त्यांनी विरोध केला, जे मराठा समाजातील आहेत त्यांना निवडणुकीमध्ये पाडायचं आहे असं जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. तरी पण आपल्या मराठा समाजातील काही लोक जरांगे पाटलांच्या आदेशावरती चालायला तयार नाहीत. ते सांगत आहेत की जरांगे पाटील चुकीचा निर्णय घेतलेला आहे जरांगे पाटलांनी, असं म्हणत आहेत. परंतु मराठ्यांनो, ह्या निवडणुकीमध्ये जे जरांगे पाटलांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते ना, एवढ्या आता लढ्यामध्ये 6 महिन्यामध्ये त्या प्रत्येक डोळ्यातील थेंबाचा हिशोब ह्या निवडणुकीमध्ये झाला पाहिजे, हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. कारण जरांगे पाटील तुमच्याकडून मराठा समाजाकडून नेमकं मागत तरी काय आहेत? तुमच्याकडून मतदान मागत आहेत का तुमच्याकडून पैसा मागत आहेत का तुमच्याकडून नेमकं काय मागायला लागलेत? तुमच्याकडून काहीच मागत नाहीत मराठा समाजाकडून. परंतु फक्त जरांगे पाटलांना एवढं पाहिजे की मराठा समाजाचा पूर्णतः पाठिंबा पाहिजे, एवढंच जरांगे पाटलांना पाहिजे, त्यांना दुसरं काही नको आहे. कारण त्यांनी त्यांचं कुटुंबाचा सुद्धा विचार करत नाही जरांगे पाटील, पण आपल्या समाजासाठी रात्रंदिवस झगडत आहेत. हे समाजाने डोळ्यासमोर ठेवून या निवडणुकीमध्ये प्रत्येक त्या डोळ्यातील जरांगे पाटलांच्या डोळ्यातील प्रत्येक थेंबाचा हिशोब झाला पाहिजे आणि ह्या आरक्षण विरोधी लोकांना आपण पाडलं पाहिजे. आणि खरं तर आपण पाहिलं असेल, ज्या माता माऊलीवरती आपल्या अन्याय करण्यात आला, लाठीचार्ज करण्यात आला, कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात प्रत्येक स्त्री ही सुरक्षित असायची आणि प्रत्येक स्त्रीला माता समान मानलं जात होतं, त्या स्त्रीवरती आज या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्याच मातीमध्ये लाठीचार्ज करण्यात आला आणि आपल्या माता माऊल्यांची डोके फोडण्यात आली, त्यांच्यावरती गोळ्या झाडण्यात आल्या. इथपर्यंत आपल्या समाजावरती अन्याय झाला. पण हा अन्याय आपण विसरता कामा नये. ह्या निवडणुकीमध्ये त्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाचा हिशोब झाला पाहिजे. ज्या आपल्या मराठा बांधवांनी बलिदान दिले आपल्या आरक्षणासाठी, ह्या सर्व गोष्टींचा हिशोब या त्या निवडणुकीमध्ये झाला पाहिजे. अजिबात कोणत्या राजकीय नेत्याची चाटुगिरी करायची नाही, कारण ह्या राजकीय लोकांनी आपला समाजाचं किती वाटोळं केलेलं आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. आता समाज हुशार झालेला आहे, परंतु काही ठराविक जे राजकीय नेत्यांची चाटुगिरी करतात ते आपल्या समाजाला येडं बनवायचं काम करतात, पण त्यांच्याशी आपण त्यांच्या बोलथापांना आपण बळी पडायचं नाही. आणि ह्या प्रत्येक जरांगे पाटलांच्या डोळ्यातील थेंबाचा हिशोब येत्या निवडणुकीत झाला पाहिजे. आणि खरं तर आपल्या समाजासाठी रात्रंदिवस जरांगे पाटील लढत आहेत. कारण आपण पाहिलं असेल प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळी जरांगे पाटील ज्यावेळी पुढील गर्दी पाहतात त्यावेळी प्रत्येक वेळी जरांगे पाटलांच्या डोळ्यात अश्रू येतात. आणि खरं तर ज्यावेळी लाठीचार्ज करण्यात आला त्यावेळीही जरांगे पाटलांच्या डोळ्यात खूप अश्रू आले, कारण हे अश्रू येण्याचं काम या सरकारने केलं. कारण.
समाजावरती अन्याय मोठा केला आहे सरकारने, मग त्यांच्या विरोधात आपण झुंज दिली पाहिजे. त्यासाठी आपण निवडणुकीमध्ये आपलं त्यांची जागा दाखवून द्यायची आणि प्रत्येक डोळ्यातील थेंबाचा आपण हिशोब ह्या त्या निवडणुकीमध्ये करावा, हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. आणि हे जरांगे पाटलांचा जो लढा आहे मोठा, तो अजिबात आपण विसरून देऊ नका. आणि तोच जी जरांगे पाटलांनी आरक्षणाची ज्योत पेटवलेली आहे म्हणावं लागेल आता 6 महिन्यापासून, ती ज्योत जी आपण विझून द्यायची नाही, तीच पुढे आपण चालू ठेवून जोपर्यंत आपला लढा यशस्वी होत नाही तोपर्यंत आपण ती ज्योत आपण तशी चालू ठेवायची, हे सर्व मराठा समाजाला विनंती करून प्रत्येक गावामध्ये जागृती करा आणि जे आरक्षण विरोधी त्यांना आपण पाडा, हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. आणि अजिबात कुणाला घाबरायचं काम नाही, कारण आपण आरक्षण हे आपल्या हक्कासाठी मागत आहोत. कुणी आपण काही आपण मुद्दा म्हणून का बळजबरीने असं अशातला काही भाग नाही की आरक्षण मागतोय, अशातला काही भाग नाही. आपल्या हक्कासाठी आणि आपल्या ज्या पुढील पिढ्या बर्बाद होऊ नये यासाठी आपण आरक्षण मागत आहोत. आणि जे तुमच्या वाट्याला जे आता कष्ट येत आहे ते तुमच्या मुलांच्या वाट्याला येऊ नये यासाठी आपण आरक्षण आपण मागत आहोत. यासाठी आपण समाजाने लक्षात घेऊन डोळ्यासमोर ठेवून येत्या निवडणुकीमध्ये ह्यांची जागा दाखवावी हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. लढा चालू ठेवला आहे जरांगे पाटलांनी, तो आपण असाच त्यांना पाठिंबा द्यावा, भरपूर पाठिंबा देऊन असाच पुढे लढा जोपर्यंत यशस्वी होत नाही तोपर्यंत आपण चालू ठेवावा हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. आणि हे आरक्षण विरोधी लोकांना जागा दाखवल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही, सर्व मराठा समाजाला मी सांगत आहे. आणि तुम्ही सर्व प्रत्येक गावामध्ये सांगा, हे सर्व मराठा समाजाला मी हात जोडून विनंती करतो. आणि जो जरांगे पाटील जे आपल्या समाजासाठी जीव द्यायला तयार आहेत, पण आपण त्यांना फक्त पाठिंबा तयार तरी असायला पाहिजे. हे सर्व मराठा बांधवांनी लक्षात घेऊन जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं हे सर्व मराठा समाजाला मी विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.